नमस्कार, मी Rahul Kulkarni. आजचा हा जो व्हिडिओ आहे हा चीन संदर्भातल्या म्हणजे त्यांच्या संरक्षण सिद्धतेसंदर्भातला, हा तुम्ही बायबल म्हणा किंवा कुराण म्हणा किंवा गीता म्हणा, इतका महत्त्वाचा आहे. कारण हा जो व्हिडिओ बनला आहे तो कशावरती आहे, तर 2025चा 2025 world wide threat assessment. आणि ते कुणी केलं आहे? जगाला, अमेरिकेला जगातल्या कोणत्या राष्ट्रापासून किंवा कुठल्या घटकापासून काय धोका आहे ह्याबद्दलचा अहवाल आहे, जो दरवर्षी अमेरिकेत प्रसिद्ध केला जातो तिथल्या काँग्रेसला सांगण्यासाठी. डिफेन्स इंटेलिजन्स एजन्सी म्हणजे त्यांच्याकडे असलेल्या ज्या गुप्तचर संस्था आहेत, कारण त्यांनी असं म्हटलं ह्या अहवालामध्ये, ज्याची कॉपी माझ्याकडे आहे, 47 पानाचा अहवाल आहे, मी पूर्ण वाचला आहे. पाकिस्तान आणि भारत ह्यातला जो संदर्भ आहे तोही अमेरिकेनं स्वतःसाठी तयार केलेल्या वर्ल्ड वाईड थ्रेट असेसमेंटमध्ये ह्याचा पूर्ण उल्लेख आहे की अमेरिका भारत, भारत चीन, भारत पाकिस्तान हे संबंध. आणि त्याबरोबर त्यांनी ह्या अहवालामध्ये जे अत्यंत तपशीलवार विवेचन केलं आहे ते चीनच्या सिद्धतेबद्दल आहे. आणि आपला क्रमांक एकचा शत्रू म्हणजे भारताचा क्रमांक एकचा शत्रू चीन आहे असं अमेरिकेने म्हटलं आहे, जे सगळ्यांना माहिती आहे. आणि पाकिस्तान हे दुय्यम सुरक्षात्मक चिंतेची बाब असं म्हणून भारत पाकिस्तानकडे पाहतो असं म्हटलं आहे. त्याशिवाय भारतानं 2024मध्ये जी स्वतःची संरक्षण सिद्धता वाढवायला घेतली आहे ती चीनला डोळ्यासमोर ठेवून वाढवायला घेतलेली आहे असं ह्या अहवालामध्ये म्हटलं आहे. आणि बरेचसे संदर्भ, आत्ताच झालेलं ऑपरेशन सिंदूर आणि त्याच्या आधीचा पहलगामचा हल्ला त्याचा पण संदर्भ आहे. पण ह्या दोन्ही देशाच्या संघर्षादरम्यान नेमकं कोण वरचढ ठरलं त्याचा उल्लेख नाही आहे. पण पाकिस्तान हे स्वतःची आण्विक क्षमता वाढवत आहे, त्यासाठी चीनच्या मदतीनं त्यांनी जागतिक बाजारपेठेतनं nuclear weapons, localised nuclear weapons, विशिष्ट परिघामध्ये हल्ला करण्यासाठीचे न्यूक्लिअर वेपन्स ज्याच्यासाठी जी क्षेपणास्त्र लागतात ती खरेदी केलेली आहेत, ऑलमोस्ट सर्टन असं म्हटलेलं आहे. त्यामुळं भारत पाकिस्तान हा संदर्भ थोडा बाजूला ठेवू, तो बऱ्यापैकी आपल्या प्रेक्षकांना माहिती आहे म्हणून. पण आज पहिल्यांदा असं कळतं आहे की अमेरिका जागतिक कुठल्या कारणांना स्वतःबद्दलचा थ्रेट मानतं आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्यासाठी अधिक महत्त्वाचं आहे ते म्हणजे चीनची संरक्षण सिद्धता काय आहे. प्रत्येक छोटे मोठे तपशील याच्यामध्ये दिलेत. तर हा जो अहवाल आहे हा Armed Service Sub Committee on Intelligence and Special Operations, United States House of रिप्रेझेंटेटिव्हसाठी हा बनवला आहे.
Jeffrey Kruse, Lieutenant General, US एअरफोर्सनी तो बनवला आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं इंट्रोडक्शन आहे. त्याच्यात मी जात नाही, कारण साधारणपणे 140 देशांनी ह्या सगळ्या संदर्भामध्ये केलेलं विवेचन आहे. 140 देशातनं त्यांच्या इंटेलिजन्सकडनं मिळालं. साधारणपणे त्यांना महत्त्वाचे होमलँड अँड साऊदर्न बॉर्डरवरती त्यांच्या अमेरिकेच्या काय काय धोके संभावतात. एक आहे missile threat, terrorism, unmanned systems, illegal migration, cartels and drug trafficking. त्यातल्या दोन महत्त्वाच्या गोष्टीबद्दल आपण बोलू शकतो. त्यांच्या मते आयसिस आणि अल कायदा या दोन जागतिक दहशतवादी संघटना पुन्हा एकदा स्वतःचं नेटवर्क वापरतायत, उभा करतायत. स्पेशली सिरिया आणि गाझामधली जी परिस्थिती आहे ती त्यांना आता अनुकूल आहे. ते द्रव्यसंचय करतायत, ते नवीन भरती करतायत आणि त्याच्यापासून जगाला आणि स्पेशली अमेरिकेला धोका आहे असं अमेरिकेचं मत आहे. आणि त्याबरोबरच तालिबान म्हणजे अफगाणिस्तानमध्ये काय घडामोडी सुरू आहेत त्याबद्दलचं विवेचन करत असताना जे आपण नीट लक्षात घ्यायला हवं ते असं, तहरीके पाकिस्तान तालिबान ही जी संघटना आहे त्याला तालिबानमधला अल कायदाचा एक घटक हा मदत करतो आहे असं अमेरिकेने म्हटलं आहे. अमेरिकेने हे पण म्हटलं आहे की पाकिस्तानचे गेल्या वर्षभरामध्ये 2,500 नागरिक दहशतवादी कारवाईला बळी पडले आणि अफगाणिस्तान आणि पाकिस्तान संबंध ह्याबद्दलचं विवेचन केलं आहे आणि चीन आणि पाकिस्तान संबंध ह्यामध्ये चीनच्या सगळ्या गोष्टीसाठी लष्करी कवायती, हार्डवेअर, आर्थिक ह्या कारणासाठी चीन पाकिस्तानला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत करतो आहे असं दिलं आहे. पण आपल्याला समजून काय घ्यायचं आहे की आपला जो क्रमांक एकचा शत्रू आहे चीन, त्या चीनचे सध्याचे लष्करी बळ काय आणि growing cooperation among US competitors and adversaries, त्याच्यामध्ये रशियाचा उल्लेख आहे. Growing cooperation between US competitors म्हणजे अमेरिकेचा ज्यांच्याबरोबर संघर्ष आहे किंवा जे अमेरिकेच्या विरोधात आहेत असे रशिया, इराण आणि चीन ह्यांचं इथे विवेचन केलेलं आहे. पण आपण रशिया पण भाग बाजूला ठेवू, कारण तो पुन्हा स्वतंत्र विषय आहे. पण चायनाबद्दल त्यांनी जवळपास इतक्या व्यवस्थित विवेचन करत असताना 4 ते 5 पानाचं military modernization and spending, nuclear capabilities, space and counter space capabilities, cyber space capabilities, Taiwan and South China Sea आणि ग्लोबल मिलिटरी ऑपरेशन्स एवढ्या मुद्द्यामध्ये चीनचं विश्लेषण केलं आहे. आणि आपल्या मराठी प्रेक्षकांसाठी इतकं तपशीलवार विवेचन पहिल्यांदाच आपल्याला कळणार आहे. Thank you to American Intelligence Service. आता चीन संदर्भामध्ये China maintains its strategic objectives to be the Preeminent power in East Asia, challenges the United States for global leadership, unify Taiwan with mainland China, advance the development and resiliency of China's economy and become technologically self-sufficient by mid-century. 2050पर्यंत चीनचं धोरण असं आहे की तैवान काहीही करून त्यांना घशात घालायचं आहे. त्याचे पुढे बरेच तपशील आहेत आणि अमेरिकेबरोबर त्यांना स्पर्धा करायची आणि त्यासाठी लष्करी, अवकाशातली आणि टेक्नॉलॉजिकल सुप्रिमेसी त्यांना मिळवायची, त्यासाठी चीनचे प्रयत्न सुरू आहेत आणि हे फार महत्त्वाचं आहे. This year, Beijing will watch Washington's carefully for changes in policy and probably is preparing measures to deter, defeat and retaliate against any US moves it perceives as intending to disrupt China's diplomatic, economic and security objective. हे फार महत्त्वाचं आहे. चीन अमेरिकेकडं खूप बारकाईनं बघतोय आणि अमेरिकेच्या अशा कोणत्याही धोरणाला, त्याच्यामध्ये क्वाड आहे, क्वाडमध्ये कोण आहे? ऑस्ट्रेलिया, जपान, भारत आणि अमेरिका. किंवा अशी कुठली गोष्ट की जी चीनच्या आर्थिक संबंधाला, लष्करी बळाला, तांत्रिक क्षमतेला अडचणीची असेल, तिथे ते त्याला विरोध करतील, प्रसंगी ते अयशस्वी कसे होतील ते बघतील आणि ह्या कॉन्टेक्स्टमध्ये भारत आणि अमेरिका संबंध बघायला हवे. मिलिटरी मॉडर्नायझेशन अँड स्पेंडिंग, चीन त्यांच्या स्वतःच्या संरक्षण सिद्धतेवरती किती खर्च करतंय हे अमेरिकन इंटेलिजन्सनी सांगितलेली गोष्ट आहे. China is rapidly advancing its military modernization and developing capabilities across all warfare domains that could enable it to seize Taiwan by force. आपली संरक्षण सिद्धता चीन अत्यंत वेगाने वाढवत आहे. कशासाठी? तर तैवान त्यांना गिळंकृत करायचं आहे. Seize Taiwan by force to better project power in the Western Pacific and to disrupt US attempts to maintain presence or intervene in conflict in the Indo-Pacific region. अमेरिकेचा इंडो पॅसिफिक रिजनमध्ये असलेला जो काही आजचं अस्तित्व आहे ते कमी करण्यासाठी ते तैवानला गिळंकृत करतील आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. China's leaders are stressing the imperative of meeting key military transformation targets set to 2027 and 2035. These milestones seeks to align the transformation of China's People Liberation Army, PLA, China's People Liberation Army, ह्या त्यांच्या स्वतःच्या लष्करी बळाचं कंप्लीट मॉडर्नायझेशन 2027 ते 2035 ह्या काळामध्ये त्यांना करायचं आहे. These milestones, त्यांनी काहीतरी स्वतःसाठी लक्ष ठेवलेली आहेत. These milestone seeks to align the transformation of China's People Liberation Army with its other national modernization efforts, which include advancing a new type of international relations, being actively involved in global governance and unification with Taiwan. आणि ही त्यांची स्वतःची उद्दिष्ट काय आहेत? In 2025, China announced a normal 5.2% annual military budget increase to 247 US billion dollar. तर चायनाने 2025मध्ये स्वतःच्या संरक्षण सिद्धतेसाठी 5.2% त्यांच्या आर्थिक तरतुदीत वाढ केली लष्करी सिद्धतेवरती आणि ते सुद्धा किती होतं? होपिंग 247 US billion dollars. परंतु प्रत्यक्षात चीननी काय केले? However, China's actual defence spending is significantly higher following 2024 defense spending of an estimated 304 to 377 billion US dollars. म्हणजे ठरवलं होतं त्यापेक्षा सुद्धा जवळपास 100-125 बिलियन डॉलर्सनी चीननी स्वतःच्या संरक्षण सिद्धतेवरती खर्च केला. These figures includes publicly omitted defence spending such as research and development and defence industrial base subsidies. हे कशा कशावर खर्च केला? आता एवढे सगळे पैसे खर्च करून चीननं काय केलं आहे बघा. The PLA increased military pressure on Taiwan last year following the election of a new president. ते आपल्याला माहिती आहे की चीनने तैवानमध्ये जेव्हा निवडणुका सुरू होत्या तेव्हा त्यांच्या आकाशामध्ये स्वतःची विमानं तैनात केली, त्यांच्यावरती प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला. आपल्याला सध्या रस आहे तर चीननं स्वतःची संरक्षण सिद्धता काय वाढवली आहे बघा. China announced it had realigned the PLA's Aerospace Force, Cyber Space Force, Information Support Force, and Joint Logistics Support Force directly under the Central Military Commission, which includes President Xi Jinping and other top military leaders. This realignment reinforces the importance PLA leaders place on space, cyber operations, and EW as asymmetric weapons to paralyze adversaries' information system during a conflict. त्यांनी काय केलं? स्वतःच्या ज्या वेगवेगळ्या विंग्ज होत्या त्यांना एकत्रित केलं आणि PLA जी त्यांची जी सेंट्रल लिडरशिप आहे त्यांच्या नेतृत्वामध्येच ह्या सगळ्याचं एकत्रीकरण केलं. म्हणजे काय होईल, भविष्यामध्ये जर तणाव निर्माण झाला तर त्याबद्दलचा निर्णय हे त्या राजकीय पक्षाचे सेंट्रलला लिडरशिपमध्ये असले शी जिनपिंगसारखी मंडळी निर्णय घेतील. आणि ते कशासाठी करायचे त्यांना, तर तात्काळ रिस्पॉन्स देण्यासाठी अवकाशामध्ये, सायबरमध्ये, भू पातळीवरती अशा सगळ्या गोष्टीचं मॉडर्नायझेशन सुरू आहे. PLA Air Force and PLA Naval Aviation Forces continue to evolve into more technologically advanced effective and capable forces proficient at conducting joint operations. This past year, China unveiled the J-35A, a fifth generation fighter that can operate from plane aircraft carriers. आणि हे फार महत्त्वाचं आहे, त्यांनी स्वतःच्या एअरफोर्समध्ये एक नवीन अत्यंत मॉडर्न असलेलं J-35A fifth जनरेशनचं फायटर जेटची एक तुकडीच पूर्णपणे इन्क्लूड केलेली आहे, जी प्लेन एअरक्राफ्ट कॅरियर्सवर ऑपरेट होईल. The PLA Rocket Force has fielded approximately, आता बघा, हे फार महत्त्वाचं आहे, काय काय त्यांच्याकडे बॅलेस्टिक मिसाईल्स किती किती त्यांनी हे केलेले आहेत, तैनात केलेत बघा. The PLA Rocket Force has fielded approximately 900 short range ballistic missiles compared to 1000 in 2023, 1300 medium range ballistic किंवा ballistic missiles compared to 1000 in 2023, 500 intermediate range ballistic missiles similar to 2023, 400 intercontinental ballistic missiles compared to 350 and 400 ground launched cruise missiles. म्हणजे छोट्या अंतरावरचे, मध्यम अंतरावरचे, आंतरखंडीय आणि त्याशिवाय ग्राउंडवरून, क्रूजवरून सुद्धा जे क्षेपणास्त्र ज्याच्यामध्ये आण्विक क्षमता असू शकते. बॅलिस्टिक मिसाईलचा मुख्य वापर कशासाठी आहे? आणि ह्या सगळ्यांची बेरीज केली तर जवळपास चीननं 3 ते 4 हजार बॅलिस्टिक मिसाईल्स वेगवेगळ्या ठिकाणी तैनात केलेत. Despite these military advances, China continues to be either unwilling or unable to ensure safe operations in international air and maritime domains, which poses a threat to US and international air and sea traffic operations in the area. एवढं सगळं असून सुद्धा चीन अशा पद्धतीचं वर्तन करतोय की ज्यामुळं अमेरिकेसह जगाला सुद्धा याचा धोका आहे. Last year, a PLA J-10 fighter deployed flares in the path of Australian Sea Hawk helicopter operating in support of UN imposed sanctions against North Korea in the LOC. ते आपल्याला माहिती आहे की ऑस्ट्रेलिया आणि चीनमध्ये मधल्या काळामध्ये एक तणाव निर्माण झाला होता, पण आपल्याला त्यांची न्यूक्लिअर कॅपेबिलिटीज किती आहे ते पण लक्षात घ्यायचं आहे. China's nuclear warhead stockpile probably has surpassed 600 operational nuclear warheads. कमीत कमी 600 त्यांच्याकडे आण्विक बॉम्ब आहेत, 600. We estimated that China will have more than 1000 operational nuclear warheads by 2020 30 2030. 2030पर्यंत आमचा अंदाज आहे USचा की चीनकडं किमान 1000 न्यूक्लिअर बॉम्ब असतील, किमान 1000. Much of which will be deployed at higher readiness level for faster response time and will continue growing its force until at least 2035. आणि ते नुसतेच बॉम्ब आहेत असं नाही, तर ते अशा ठिकाणी लावलेले आहेत की जे तात्काळ रिस्पॉन्स देऊन जिथे त्यांची नियोजित जागा ठरलेली आहे तिथे ते जाऊन ॲक्टिव्ह होतील. This support the PLA's objective to achieve a more diverse nuclear force comprising systems including low yield precision strike missile and ICBMs with multi megaton yields to provide a broader range of nuclear response operations. आणि हे कशासाठी त्यांनी केलं आहे, तर त्यांच्या राष्ट्रावरती न्यूक्लिअरचा धोका आला किंवा त्यांना कुठल्या दुसऱ्या राष्ट्रावरती आक्रमण करायचं असेल तर त्याच्यासाठी पूर्ण चीनमध्ये त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या आण्विक क्षमता ॲक्टिवेट केलेल्या आहेत. Space and counter space capabilities. China space related activities aim to erode US space superiority and exploit a perceived US reliance on space based systems to deter and counter intervention in a regional military conflict. अवकाशामध्ये पण अमेरिकेची जेवढी ताकद आहे त्याला पूर्णपणे चीन प्रत्युत्तर देण्यासाठी तेवढी सिद्धता उभा करतो आहे. आणि ते त्यांना करण्यासाठी काय काय करतायत, ते कशासाठी करतायत? China is investing in space systems that enhance its own command, जे त्यांना सैनिकी कारवाईसाठी हवं आहे, स्वतःचं प्रभुत्व, control, communication, computer, cyber intelligence, surveillance, reconnaissance and targeting ह्या कॅपेबिलिटीज त्यांना वाढवायच्या आहेत. China will continue to launch a variety of satellite that substantially enhance its intelligence, surveillance and reconnaissance ISR capabilities, field advanced communications satellites able to transmit large amount of data, improve its space-based positioning, navigation and timing capabilities, and deploy new weather and oceanographic satellite. इतक्या पद्धतीच्या तयारी अवकाशामध्ये चीनने केलेली आहे. वेगवेगळे उपग्रह आहेत, वेगळ्या पद्धतीची सिद्धता केलेली आहे. ते कशासाठी? नॅव्हिगेट करण्यासाठी, इच्छितस्थळी बघण्यासाठी, जे शत्रूच्या अवकाशातल्या क्षमता आहेत त्याला डेटर, त्याला कमी करण्यासाठी. China possess more than 1000 satellite. चीनकडं 1000 क्षेपणास्त्र आहेत, including about 500 remote sensing ISR satellites, second only to United States. अमेरिकेनंतर केवळ चीनकडंच 1000 क्षेपणास्त्र आहेत. By 2030, Chinese companies plan to launch thousands of satellites as mega constellations, which are intended to compete with Starlink as alternative providers of global internet and secure communication. हे जे एलॉन मस्कचं स्टारनेट आहे त्याला सुद्धा डेटर करण्यासाठी 1000 नवीन सॅटेलाईट चीन आकाशामध्ये पाठवणार आहे त्यांच्या खाजगी कंपन्यांच्या मदतीने. China continues to dedicate significant resources to ensure its ability to disrupt, damage and destroy adversary space capabilities. हे सगळं त्यांना कशासाठी करायचं आहे? तर स्वतःची क्षमता वाढवून शत्रूचं अवकाशातलं समूळ जे काही आहे सिद्धता ती डेटर त्याला रोखण्यासाठी. Cyber space capability, China led cyber mutinies including by the PLA Cyber Space Force and the Ministry of State Securities are targeting information networks around the world. जगभरातलं जे नेटवर्क आहे वेगळ्या राष्ट्रांचं, त्याला लक्ष करून चीननं सायबर स्पेस कॅपेबिलिटीज वाढवलेली आहे. आणि मग बाकी तायवान आणि साऊथ चायना सीमध्ये चीनचा प्रेझेन्स कसा आहे, ग्लोबल मिलिटरी ऑपरेशन्स चीन का करतं आहे, असे सगळे संदर्भ दिलेले आहेत. आणि पुढं आहे तो रशियाचा संदर्भ, तो आपल्यासाठी फारसा महत्त्वाचा नाही आहे. आत्ता तरी रशियाबरोबरचे आपले संबंध बरे आहेत. हा अहवाल आजच प्रकाशित झाला आहे, जो मी तुमच्यासमोर मांडला. त्यामुळं भारत आणि चीन, की जो असा देश आपण आपल्या दृष्टीनं संरक्षण सिद्धता ज्या राष्ट्राबरोबर आपल्याला संभावित संघर्षासाठी करायची तो चीन आहे. त्यांची आत्ताची क्षमता आपण बघितली तर आपल्याला किती मोठा पल्ला गाठायचा आहे हे लक्षात येतं. आणि त्याबरोबरच केवळ आपल्याला आपल्या आर्थिक विकासाबरोबरच जागतिक पातळीवरती नवे नवे मित्र जोडणं ते का आवश्यक आहे हेही याच्यातून लक्षात येतं. मला एका वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्याने सांगितलं की भविष्यामध्ये पाकिस्तान आणि चीन ही जी आघाडी आहे ती सगळ्यात धोकादायक असणार आहे आपल्या राष्ट्रासाठी. आणि म्हणून आजचा व्हिडिओ मी म्हणालो की चीनच्या सामर्थ्याबद्दल ज्यांना समजून घ्यायचं आहे त्यांच्यासाठी बायबल, कुराण आणि गीता आहे. अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. धन्यवाद.